भावी शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TAIT दोन हजार पंचवीस पेपर कसं सोडवायचा, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला गुण घेता येतील, याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर बघा, जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी पहिला पर्याय आहे तो म्हणजे पेपरमधील प्रश्नांची काठिण्य पातळीनुसार विभागणी करून पेपर सोडवणे. आता यामध्ये कोणकोणत्या उपमुद्द्यांचा समावेश होणार आहे? तर बघा, सोपे प्रश्न म्हणजेच वाचायला सोपे आणि वाचले की लगेच उत्तर येणारे असे जे प्रश्न आहेत, विशेषतः मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, जी के, त्याच पद्धतीनं गणितातले सोपे प्रश्न कमीत कमी वेळेमध्ये होणारे, यामध्ये सरळ रूप द्या, अंदाजे उत्तर द्या, नंबर सिरीज, टक्केवारी अशा पद्धतीचे प्रश्न आणि त्यासोबतच बुद्धिमत्तेतील कमी लांबीचे प्रश्न, यामध्ये आपल्याला सांगता येतं अक्षरमाला, ॲड्रेस, तुलना, संबंध, नातेसंबंध, तर्क, अनुमान, वेन आकृत्या, आकृत्या पूर्ण करणे, पाण्यातील आकृत्या आणि आरशातील आकृत्या. तर अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत, जे बघितल्या बघितल्या काही सेकंदामध्ये त्यांची उत्तरे तुम्हाला येतात आणि ही उत्तरे चुकणार नाहीत, म्हणजे त्यांची ॲक्युरेसी जास्तीत जास्त तुमची असेल, असे वेगवेगळ्या विषयातले जे प्रश्न तुमचे असणार आहेत ते प्रश्न तुम्हाला अगोदर सोडवायचे आहेत. असे प्रश्न जर आपण या ठिकाणी बघायला गेलं तर या ठिकाणी जवळपास एकशे चाळीस प्रश्न होतात, जे अतिशय सोपे असणार आहेत आणि जे तुम्हाला या ठिकाणी सोडवायचे आहेत सगळ्यात अगोदर. म्हणजे विभागणी तुम्हाला करता आली पाहिजे, प्रश्न स्किप करून तुम्हाला समोर जाता आलं पाहिजे. मग यासाठी काय करायचं आहे, अगोदर तर या ठिकाणी प्रश्न बघायचा, प्रश्न छोटा आहे का आणि त्यानंतर वाचून लगेच आपल्याला उत्तर येतं आहे का. प्रश्न या ठिकाणी मोठ्या लांबीचा वाटतो, या याचा अर्थ तो प्रश्न थोडासा अवघड असणार आहे, तुम्हाला वाचायला वेळ लागणार आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सोपे प्रश्न जे वाचायला सोपे आहेत आणि या ठिकाणी ज्यांची लांबी जास्त नाही आहे असेच प्रश्न सोडवायला घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय बघा, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मध्यम अवघड प्रश्न. अशा पद्धतीने तुम्ही काय करणार आहात, प्रश्नांची काठिण्य पातळीनुसार विभागणी करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये सोपे प्रश्न सोडवले जे की एकशे चाळीस होते. त्यानंतर आता मध्यम कठीण प्रश्न जवळपास तुम्हाला तीस प्रश्न बघायला मिळणार आहेत. मग असे प्रश्न कसे तुमच्या लक्षात येणार आहेत, तर यांची लांबी जास्त असते आणि सोडवण्यासाठी तुम्हाला एक ते दोन मिनिटाचा वेळ या ठिकाणी लागणार आहे. आता यामध्ये उदाहरण सांगायचं झाल्यास पझल असेल किंवा सिटिंग अरेंजमेंट असेल, असे गटागटाने येणारे प्रश्न आपल्याला सांगता येतात, जे की सोडवण्यासाठी तुम्हाला एक ते दोन मिनिटं या ठिकाणी लागणार आहे. आता पझलमध्ये काही पझल तुम्हाला अवघड बघायला मिळतील, तर काही पझल हे मध्यम अवघड बघायला भेटतील, जे की दोन मिनिटात तुमचे सोडून होणार आहेत. मग असेच या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. आता राहिलेला प्रश्न जो आहे, मग तिसरा टप्पा कोणत्या प्रश्नांचा असणार आहे बघा. सगळ्यात शेवटीला आपल्याला असे प्रश्न सोडवायचे आहेत जे सोडवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त कालावधी म्हणजेच दोन मिनिटांपेक्षा जास्त कालावधी लागतो. असे जे काही प्रश्न आहेत ते तुमचे उरलेल्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सोडून झाले पाहिजे. असं करत करत गेलात तर तुम्हाला या ठिकाणी सर्व पद्धतीचे प्रश्न सोडवता येणार आहेत. एकशे चाळीस प्रश्न सोपे, तीस प्रश्न मध्यम अवघड आणि तीस प्रश्न अत्यंत अवघड, अशा पद्धतीने दोनशे मार्कांची विभागणी आपली असणार आहे. आणि मग या पद्धतीने तुम्ही सगळ्यात अगोदर सर्वसामान्य पद्धतीनुसार जसे प्रश्न आले त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं स्किप करत करत सोपे, मध्यम अवघड, अवघड अशा पद्धतीनं या ठिकाणी पेपरची जी काठिण्य पातळी असणार आहे प्रश्नांची त्यानुसार विभागणी करून तुम्ही पेपर सोडू शकता. ही झाली पहिली पद्धत. आणखी काही पद्धती आहेत का? आपल्यापैकी काही जण म्हणतील हो सर, आणखी निश्चितपणे काही पद्धती आहेत, त्यासुद्धा बघूयात. बघा.
आपल्यापैकी काही जणांना काठिण्य पातळीची पद्धती पटणार नाही. काही जण म्हणतील नाही सर, आम्ही मॉक टेस्टचा या ठिकाणी सराव करत आहोत, त्यामध्ये आमचा आवडता जो विषय आहे ज्यांच्यामध्ये आम्हाला अचूकता आहे आणि जे प्रश्न आम्ही वेगाने सोडू शकतो असे विषय आम्ही काय करत आहोत, अगोदर सोडवायला घेत आहोत आणि नंतर बाकीचे जे आमचे कमी आवडते विषय आहेत किंवा जे आम्हाला विषय अवघड वाटतात असे प्रश्न आम्ही नंतर सोडवत आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी प्रश्नपत्रिकेतील प्रश्न सोडवल्याच्या नंतर आम्हाला आम्हाला चांगले गुण प्राप्त होत आहेत. हा देखील छान पर्याय आहे, याही पद्धतीचा अवलंब तुम्ही करू शकता. आवडता विषय अगोदर घ्या ज्यांच्यामध्ये तुम्हाला अचूकता आहे, ज्याचे जास्तीत जास्त प्रश्न तुमचे बरोबर येत आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला स्पीड आहे, स्पीड आणि ॲक्युरेसी असणारे विषय त्यातील प्रश्न तुम्ही अगोदर सोडवू शकता आणि नंतर या ठिकाणी शेवटीला काही वेळ तुमच्याकडे उरला पाहिजे, कारण या ठिकाणी तुम्हाला खात्री आहे की त्या त्या प्रश्नांमध्ये त्या विषयामध्ये तुम्हाला या ठिकाणी काय आहे, अचूकता आहे, सोबतच वेग आहे, म्हणून शेवटीला काही वेळ तुमच्याकडे उरणार आहे आणि नंतर या ठिकाणी तुम्ही काय करणार आहात, जे प्रश्न तुमचे शिल्लक असणार आहेत ते प्रश्न शिल्लक जे असणार आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात आणि अशा पद्धतीने सर्व प्रश्न अटेम्प्ट करून जास्तीत जास्त या ठिकाणी अचूकता त्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार आहात, जेणेकरून काय होणार आहे, तुम्हाला जास्तीत जास्त गुणप्राप्ती होणार आहे. त्यानंतर आणखी काही मेथड आहे का? हो, काही जणांना ही मेथड नाही आवडणार, काही जणांना काठिण्य पातळीनुसार पेपर सोडवणे ही देखील जी मेथड आहे ती मेथड नाही आवडणार. आणखी एक मेथड बघूया सगळ्यात शेवटची, कशा पद्धतीने पेपर सोडवता येईल जास्तीत जास्त गुणांसाठी. बघा आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा काठिण्य पातळीनुसार प्रश्न सोडवण्यासाठी घ्यायचे आहे. मात्र यामध्ये तुम्ही काय करू शकता, आता सोपे प्रश्न तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एकशे चाळीस प्रश्न हे सोपे असणार आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, जी के प्रत्येकी वीस प्रश्न येऊ शकतात. मागील प्रश्नपत्रिका जर आपण बघितल्या किंवा मागील या ठिकाणी TAIT दोन हजार बावीस परीक्षेचं विश्लेषण केलं तर या पद्धतीनं प्रश्न आलेले आहेत. त्यामध्ये गणिताचे वीस प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे चाळीस प्रश्न असे असणार आहेत की जे तुमचे कमीत कमी वेळेमध्ये होणार आहेत. मग तुम्हाला सांगितलं यासाठी मग तुम्हाला आता काय करायचं आहे, या काठिण्य पातळीनुसार पेपर सोडवत असताना प्रश्नांची विभागणी तीन गटामध्ये करायची आहे. म्हणजे सोपे प्रश्न याच्यामध्ये एकशे चाळीस प्रश्न येणार आहेत, हे तुमचे नव्वद मिनिटामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडून झालेच पाहिजे. म्हणजे हे जे ऐंशी प्रश्न आहेत ज्यांचं उत्तर वाचलं की येणार आहे, वाचलं की येणार आहे, असे प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहेत एकशे चाळीस प्रश्न. आणि यापैकी काही प्रश्न असेही असू शकतात की ज्यांची लांबी जास्त असेल, मात्र वाचलं की लगेच त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. विशेषतः हे प्रश्न तुम्हाला काय करायचं आहे, याचं उत्तर तुम्हाला दोन पर्यायामध्ये कन्फ्यूज होत असेल तर पटकन एक पर्याय निवडायचा आहे आणि समोर जायचं आहे. यासाठी मग रिव्ह्यू या ऑप्शनचा वापर तुम्ही करू शकता आणि नंतर परत विचार करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळणार आहे. मात्र हे प्रश्न असे असणार आहेत की ज्यांच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ घेता येणार नाही. अशा पद्धतीने एकशे चाळीस प्रश्न पहिल्या नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर मग काय करायचं आहे बघा, जे राहिलेले प्रश्न आहेत त्यांची विभागणी कशा पद्धतीने करता येईल बघा. यानंतर मध्यम अवघड प्रश्न जे असणार आहेत, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की काही प्रश्न तुम्हाला गटागटाला बघायला मिळणार आहेत. याच्यामध्ये आपल्याला गणितातले काही नंबर सिरीजचे प्रश्न तुम्हाला सांगता येतात, त्याच पद्धतीनं बुद्धिमत्तेतले पझल तुम्हाला सांगता येतात. त्याच्यामध्ये सेटिंग अरेंजमेंट आहे, बैठक व्यवस्था आहे जी उत्तर दिशेकडे तोंड करून असणार आहे, अशा पद्धतीचे दोन पझल तुम्हाला बघायला मिळतील. त्यासोबतच टेबलभोवती बसलेले, त्याच पद्धतीनं काही मजल्यांवरती बसलेले, अशा पद्धतीनं जे पझल असणार आहे या पझलपैकी दोन पझल तुम्हाला सोपे बघायला मिळतील, दोन पझल मध्यम अवघड, तर दोन पझल या ठिकाणी अवघड पद्धतीचे बघायला मिळू शकतात. मग आता अशा पद्धतीनं गणितातले जे दहा प्रश्न आहेत जे सोडवण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी एक ते दोन मिनिटं इतका वेळ लागतो आणि बुद्धिमत्तेतले जे वीस प्रश्न आहेत ज्यांचं वर्गीकरण तुम्ही मध्यम अवघड असं केलेलं असेल असे तीस प्रश्न तुम्हाला काय करायचे आहेत, पहिल्या नव्वद मिनिटानंतर दुसऱ्या टप्प्यातील वीस मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. अशा पद्धतीने तुमचा वेळ होईल नव्वद अधिक वीस म्हणजे एकशे दहा मिनिटं. शेवटचे राहिले मग शिल्लक दहा मिनिटं, यामध्ये कोणते प्रश्न सोडवायचे बघा. शेवटीला तुमच्याकडे दहा मिनिटं इतका वेळ उरलाच पाहिजे. या उरलेल्या दहा मिनिटांमध्ये तुम्हाला गणितातले जे तुमचे प्रश्न सुटलेले असतील, दहा अवघड प्रश्न जे तुम्हाला वाटत असतील ते, आणि बुद्धिमत्ता घटकातील वीस प्रश्न जे तुम्ही राखून ठेवलेले असतील अवघड आहे किंवा ज्यांना दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागतोय असे प्रश्न तुम्हाला सोडवायला घ्यायचे आहे. मग आता या ठिकाणी एकशे सत्तर प्रश्न तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सोडवले आहेत. राहिले हे जे तीस प्रश्न आहेत हे तुम्हाला अत्यंत कमी वेळेमध्ये सोडवायचे आहेत, म्हणजे दहा मिनिटातच तीस प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे या गटामध्ये, तिसऱ्या प्रकारच्या गटामध्ये साधारणतः तुम्हाला अवघड पद्धतीचे प्रश्न बघायला मिळू शकतात. त्यासोबतच याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंट, पझल अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. मग या ठिकाणी तुम्हाला ज्या काही ट्रिक्स माहिती असतील या सर्व ट्रिकचा वापर करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. एलिमिनेशन मेथड म्हणजे पर्याय बघून पर्याय वगळणे आणि योग्य तो पर्याय निवडणे अशा पद्धतीचा वापर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला दहा मिनिटांमध्ये या तीस प्रश्न सोडवण्यासाठीचा अप्रोच दाखवता येईल आणि जास्तीत जास्त गुण या दहा मिनिटांमध्ये शेवटच्या घेता येतील. आणि अशा पद्धतीनं तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये एकशे चाळीस सोपे प्रश्न, दुसऱ्या टप्प्यामध्ये मध्यम अवघड तीस प्रश्न आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तीस प्रश्न अशा पद्धतीनं नव्वद अधिक वीस अधिक दहा अशा पद्धतीनं वेळेची विभागणी करून आणि प्रश्नांची काठिण्य पातळीनुसार विभागणी करून तुम्ही एकशे वीस मिनिटांमध्ये पूर्ण दोनशे प्रश्न सोडवू शकणार आहात आणि जास्तीत जास्त गुण घेऊ शकणार आहात. आता यापैकी आपल्याला बऱ्याच जणांना काही मेथड पटणार नाहीत सांगितलेल्या, किंवा काही जण म्हणतील नाही सर या पद अशा पद्धतीनं आम्ही मॉक टेस्टमध्ये प्रॅक्टिस करत आहोत तर आम्हाला या ठिकाणी गुण चांगले येत नाहीत. मग काही जण म्हणतील की सर आम्ही अशा पद्धतीनं प्रश्न सोडवत आहोत जेणेकरून आम्हाला काय होत आहे की या ठिकाणी परीक्षेमध्ये गुण चांगल्या प्रकारे येत आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, खूप महत्त्वाचं आहे. काही जणांना या पद्धती पटलेल्या असतील, काही जणांना या पद्धती पटणार नाही. शेवटपर्यंत तुम्ही आलेला आहात व्हिडिओच्या, तर महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची की ज्या प्रॅक्टिसचा वापर तुम्ही करत आहात, म्हणजे समजा तुम्ही अगोदरपासून काय करत आहात की या ठिकाणी वेळेची विभागणी करत आहात किंवा दुसरी पद्धत तुम्हाला सुरुवातीला सांगितल्यानुसार विषयाची विभागणी तुम्ही करत आहात आणि ही जी तिसरी पद्धत आहे काठिण्य पातळी आणि वेळेचा उपयोग करून अशा पद्धतीनं प्रश्न तुम्ही सोडवत आहात, या तिन्हीपैकी कोणतीही मेथड तुम्ही वापरत असाल आणि तुमचे गुण प्रत्येक मॉक टेस्टनुसार वाढत वाढत जात असतील तर निश्चितपणे त्याच मॉक टेस्ट सोडवण्याच्या पद्धतीचा सराव तुम्ही करा, जेणेकरून मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जाणवणार नाही. मात्र आपण ज्या मॉक टेस्ट परचेस केले आहेत विविध क्लासेसच्या, त्याच्यामध्ये जर साधर्म्य बघितलं तर इथं महत्त्वाची गोष्ट लक्षात येते ती म्हणजे या ज्या मॉक टेस्ट आहेत यांच्यामध्ये आपल्याला मिक्स टेस्ट बघायला मिळत नाहीत. आणि काय केलेलं आहे या मॉक टेस्टमध्ये तुम्ही जर नीट निरीक्षण करून बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला सेक्शन दिलेले नाहीत, मात्र जे प्रश्न येत आहेत ते सेक्शननुसारच आहेत. मग काय करायचं, तुम्ही ज्या कोणत्या क्लासेसच्या मॉक टेस्ट घेतलेल्या असतील त्यांच्यामधून तुम्हाला अशा पद्धतीच्या मॉक टेस्ट शोधून काढायच्या आहेत ज्यांच्यामधून तुमच्या मिक्स प्रश्नांचा सराव होणार आहे. मिक्स प्रश्न असलेली टेस्ट तुम्हाला सोडवायला घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त अशाच पद्धतीच्या प्रश्नांचा सराव तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीच्या टेस्टचा, अशा पद्धतीने मॉक टेस्टचा सराव तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सोडवत असताना तुमची जी काही मेथड तुम्हाला योग्य वाटत असेल, वेळेची विभागणी म्हणा, प्रश्नांची काठिण्य पातळीनुसार विभागणी म्हणा आणि कॉम्बिनेशन म्हणा, म्हणजेच प्रश्न आणि वेळ यांच्यानुसार सोडवण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण घेता येतील. मग असे टेस्ट तुम्ही सोडून या ठिकाणी बघा, मिक्स प्रश्न यांच्यामध्ये आलेले आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी इग्नाइट अकॅडमीची एकेचाळीसावी टेस्ट आहे, ती तुम्ही बघा. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न मराठीचा, दुसरा प्रश्न मानसशास्त्राचा, अशा पद्धतीने प्रत्यक्ष I B P S TET परीक्षेमध्ये जो पॅटर्न येणार आहे त्यानुसार सर्व प्रश्न दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे की TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेचा पेपर कोणत्या पद्धतीनं सोडू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण घेता येतील. तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करून नक्की विचारा, तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही नक्की देऊ. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. अभ्यास करा, काही अडचण असेल तर विचारत चला. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.